JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात एक रोमांचक इलिमिनेटर सामना खेळला गेला. या सामन्यात मुंबई इंडियन्सनं गुजरातचा 20 धावांनी पराभव केला. गुजरात टायटन्सचा कर्णधार शुभमन गिलनं सामन्यातील पराभवाबद्दल एक मोठा खुलासा केलाय. पराभवाच्या कारणाबद्दल बोलताना शुभमन म्हणाला की सामन्यात सलग 3 झेल सोडल्यानं गोलंदाजांना क्षेत्ररक्षणात मदत होत नाही, त्यामुळे गोलंदाजांना खेळावर नियंत्रण ठेवणं देखील कठीण होतं. गुजरातचा कर्णधार शुभमन गिलनं एलिमिनेटर सामन्यातील पराभवावर म्हटलंय की आजचा क्रिकेटचा एक उत्तम सामना होता. आम्ही चांगला सामना खेळलो. सामन्यात शेवटचे 3-4 षटके आमच्या बाजूने नव्हती, पण तरीही तो एक उत्तम सामना होता. पराभवाच्या कारणांबद्दल बोलताना गिल म्हणाला की 3 झेल सोडल्यानंतर गोलंदाजांना खेळावर नियंत्रण ठेवणं सोपं नसतं. शुभमन गिल म्हणाला की जेव्हा आम्ही फलंदाजीसाठी आलो तेव्हा आमच्यासमोर फक्त एकच गोष्ट होती की आम्हाला फक्त तोच खेळ खेळायचा आहे जो आम्ही खेळत आलोय. साई आणि वॉशिंग्टनलाही हेच सांगण्यात आलं होतं. त्या दोन्ही खेळाडूंचं एकमेव ध्येय म्हणजे हा सामना जिंकणं होतं. गिल पुढे म्हणाला की या प्रवासातील सर्व खेळाडूंना विशेषतः साई सुदर्शनला श्रेय जातं. साईनं या हंगामात गुजरातसाठी खूप चांगले खेळलाय. गिल पुढे म्हणाले की या खेळपट्टीवर 210 धावांचं लक्ष्य पाठलाग करणं योग्य ठरलं असतं. मुंबई इंडियन्सनं हा सामना जिंकून क्वालिफायर 2 मध्ये प्रवेश केला. या सामन्यात मुंबई इंडियन्स संघ पंजाब किंग्सशी भिडेल. मुंबई आणि पंजाबमधील या सामन्यात जो संघ जिंकेल तो संघ रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूशी अंतिम सामना खेळेल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.